जिल्ह्यात जलजीवन मिशनची चांगल्या पद्धतीने अंमलबजावणी करण्यासाठी गावस्तरीय पाणी व स्वच्छता समिती बळकट करणे गरजेचे असल्याचे मत केंद्रीय शासनाचे पाणी व स्वच्छता सल्लागार शिष्यपाल सेठी यांनी व्यक्त केले. सोलापूर जिल्ह्यात पाहणी दौऱ्यावर आलेले शिष्यपाल सेठी यांनी जलजीवन मिशन व स्वच्छ भारत मिशन ग्रामीण दोन अंतर्गत अकोलेकाठी व कारंबा ग्रामपंचायतीस भेट दिली. याप्रसंगी उपमुख्य कार्यकारी अधिकारी पाणी व स्वच्छता अमोल जाधव, ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता संजय धनशेट्टी, उत्तर सोलापूरचे गटविकास अधिकारी राजाराम भोंग, जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक सचिन जाधव, उपअभियंता योगीराज बेंबळगी, नाबार्डचे महेश शिरपूर, पी एच कुलकर्णी, संवाद सल्लागार सचिन सोनवणे, क्षमता बांधणी सल्लागार शंकर बंडगर, शाखा अभियंता जयवंत जाधव यांच्यासह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. यावेळी अकोलेकाठी व कारंबा या ग्रामपंचायतीमध्ये ग्रामस्थांशी संवाद साधला. अकोलेकाठी येथे यावेळी सरपंच अंजली क्षीरसागर, उपसरपंच सतीश लामकाने, सदस्य सर्जेराव पाटील, नंदा अष्टले, सुरेखा गोरे, दीपक डांगे, राजेंद्र घाटे, कांचन लामकाने, मीरा पिटले तसेच ग्रामपंचायत कारंबा येथे सरपंच तुकाराम चव्हाण, उपसरपंच ज्योती भोरे, स्नेहल मस्के, विनायक सुतार, दत्ता पवार, जयश्री कांबळे, विस्तार अधिकारी सोमनाथ शिंदे, ग्रामपंचायत अधिकारी मनीषा देशमुख, रेश्मा नागटिळक, नंदकुमार पाटील, गंगाधर कांबळे आदी उपस्थित होते. यावेळी गावातील पाण्याची विहीर, पाईपलाईन तसेच पाण्याच्या टाकीची पाहणी केली. स्वच्छ भारत मिशन ग्रामीण दोन अंतर्गत सार्वजनिक शौचालय, वैयक्तिक शौचालयांची पाहणी केली तसेच ग्रामपंचायतीस पाणी पुरवठा करणाऱ्या योजनेची पाहणी शिशुपाल शेट्टी यांनी केली. सीआरसी मोनिका दिनकर, आम्रपाली गजघाटे यांनी पाणी व स्वच्छता समितीची माहिती दिली. पाणी गुणवत्तेची माहिती सोनाली कुलकर्णी यांनी दिली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.